नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, एक साधारणपणे 2-3 दिवसापूर्वी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांनी एका कार्यक्रमामध्ये एक विधान केलं की मला विरोधी पक्षांकडून फोन आला की तुम्ही जर पंतप्रधान होत असाल तर आमचा सर्व पक्षांचा म्हणजे विरोधी आघाडीचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा असेल, एकमताने पाठिंबा असेल आणि फक्त तुम्ही भाजपमधील काही खासदारांचा गड घेऊन बाहेर पडावं. अशा तऱ्हेचं नितीनजींनी, अशा अर्थाचं साधारणपणे नितीनजींनी एक विधान केलं आणि 2-3 दिवसात याच्यावर खूप चर्चाही झाली. अर्थात स्वतःला मला असं वाटतंय, म्हणजे मुळामध्ये एक आधी असं सांगतो की नितीनजींचं व्यक्तिमत्व असं आहे की जे विरोधी पक्षांमध्ये आणि सत्ताधाऱ्यांमध्ये एक मोदी शहा सोडले आणि काही सत्ताधाऱ्यांच्यामधले काही घटक सोडले तर सत्ताधाऱ्यांमधील बहुतांश खासदार आणि विरोधी पक्षांचे सर्व नेते मंडळी ह्या सर्वांचं ज्या नावावर एकमत होऊ शकेल असं नितीनजींचं नाव आहे आणि नितीनजींचं असं व्यक्तिमत्व आहे की सर्व पक्षांना ते हवेहवेसे वाटतात आणि सर्व पक्षांकडून त्यांच्यावर अशी फार मोठी काही टीका वगैरे होत नाही किंवा आरोप प्रत्यारोप असे नितीनजींवर होत नाही. असं एक व्यक्तिमत्व म्हणजे नितीनजी गडकरी. परंतु दुसरी बाजू अशी आहे की मला असं वाटतंय की नितीनजींनी ते विधान केलं ते सहजगत्या विधान केलेलं आहे, त्याला यांनी म्हणजे माध्यमांनी वगैरे फार मोठी प्रसिद्धी दिली आणि फार गांभीर्याने घेतलं. प्रसिद्धी मिळणं स्वाभाविक आहे, परंतु फारच गांभीर्याने घेतलं, फार मनावर घेतलं. मुळामध्ये नितीनजींचा स्वभाव हा तसा बिनधास्त आहे, सडेतोड आहे, <clears throat> जे मनातलं आहे ते ते बोलणारे आहेत आणि स्पष्ट वक्ता आहे, परखडपणा त्यांच्याकडे आहे आणि तितका स्वभाव त्यांचा विनोदी देखील आहे. त्यामुळे ते सहजगत्या बोलूनही जातात. परंतु दुसरी यातली गोष्ट अशी आहे, असं काही खरंच जर असतं तर ते त्यांनी असं मनातलं थेट ओठावर आणलं असतं का, प्रत्यक्ष असं बोलून दाखवलं असतं का, याबाबत त्यांनी जाहीर वक्तव्य किंवा वाच्यता जाहीर केली असती का, <clears throat> तर बिलकुल नसती केली. कारण ते शेवटी एक मुत्सद्दी राजकारणी आहे आणि राजकारणी असं कधी थेट मनातलं बोलून दाखवत नाही. परंतु तो बोलण्यातला त्यांचा एक उपरोधाचा, उपहासाचा, विनोदाचा त्यामध्ये सूर होता. त्यामुळे त्यांनी ते फार गांभीर्याने विधान केलेलंच नाही आहे. परंतु ते गांभीर्याने मात्र बाकी सर्वांनी म्हणजेच माध्यमांनी वगैरे इतरांनी सर्वांनी ते विधान गांभीर्याने घेतलं.
दुसरी गोष्ट अशी आहे की खरंच गडकरीजी हे ह्याच्यातून म्हणजे भाजपमधून एक मोठा गड घेऊन बाहेर पडतील का, तर असं काही वाटत नाही. याचं कारण असं आहे की त्यांनी स्वतः सांगितलं की त्यांना जे खातं मिळालं आहे त्यात ते स्वतः समाधानी आहेत, पूर्ण समाधानी आहेत. पण ठीक आहे, आता बाकीच्यांचं असं मत निघेल की असं सांगावं लागतं, हे आपण एक खरं मानू. परंतु ते संघाचे एक कट्टर स्वयंसेवक आहे, संघाचे आज्ञाधारक स्वयंसेवक आहे, बॉन्ड स्वयंसेवक आपण ज्याला म्हणतो तो हे जन्मजात ते स्वयंसेवक झालेले आहेत. अनुशासन संघाचं पूर्णतः <clears throat> संघाचं एक अनुशासन असतं आणि अनुशासन हे पाळणारे आहेत. संघाची सर्व शिस्तीची संघाची परंपरा नितीनजी पाळणारे आहेत. त्या सर्व त्यांच्या विचारधारामध्ये, बैठकांमध्ये ते सर्व बसणारे उठणारे आहेत. त्यामुळे संघाच्या बाहेर जाऊन ते काही करतील असं वाटत नाही. संघाची शिस्त मोडून, अनुशासन तोडून काही करतील असं बिलकुल वाटत नाही. <coughs> आणि नितीनजी किंवा आणखीन देवेंद्रजी पण संघाला त्यांच्या आयुष्यात दुखावणार नाही, कारण त्यांची अशी धारणाच आहे की आम्ही जे काही इथपर्यंत पोचलो आहोत ते संघामुळे पोचलेलो आहोत. <coughs> त्यामुळे ते संघाविषयी नितीनजींच्या मनामध्ये किंबहुना देवेंद्र फडणवीस यांच्याही मनामध्ये कृतज्ञ भाव आहे. त्यामुळे ते संघाला वेगळं सोडून संघाविषयी वेगळा विचार ते करू शकत नाही, संघापेक्षा वेगळा विचार <clears throat> हे करू शकणार नाही. पण आता या बाबतीत काहींचं म्हणणं असं आहे <clears throat> की संघाची त्याला मान्यता आहे, नितीनजींनी बाहेर पडावं अशी संघाची त्यांना मान्यता आहे, कारण त्यांचा मोदी शहांवर राग आहे. म्हणजे संघाचा अलीकडे मोदी शहांशी पटत नाही, जमत नाही, असं एक साधारणपणे आत्ता चर्चा आहे. <clears throat> आणि इंदिरा गांधींना संघाने पाठिंबा दिला होता, हा एक मुद्दा. तर इंदिरा गांधींना संघाने पाठिंबा दिला होता की नाही हे मला तर माहीत नाही, पण त्या माध्यमामध्ये ही चर्चा मात्र आहे. पण जर इंदिरा गांधींना <coughs> म्हणजे जी एकसंघ काँग्रेस होती, मूळ काँग्रेस होती, त्या नेहरूंची काँग्रेस होती, त्या काँग्रेसमधून बाहेर पडायला इंदिरा गांधींना संघाने पाठिंबा दिला असं आता काही ती चर्चा चाललेली आहे. पण जर इंदिराजींना बाहेर पडायला, तिथून बाहेर पडायला तर संघाने मान्यता दिली होती किंवा पाठिंबा दिला होता असं जर म्हटलं गेलं तर ती संघाची चूकच होती, ती चूक ठरली आणि हे सिद्ध झालं. याचं कारण नंतरच्या काळात इंदिराजींनी जी आणीबाणी आणली आणि संघावर बंदी आणली आणि संघाचे लोक नंतर तुरुंगात गेले. म्हणजेच जर संघाने त्यांना पाठिंबा दिला असेल, समजा माध्यमं म्हणतात त्याप्रमाणे, तर तो त्यांच्या अंगाशी झालेला आहे, त्यांच्यावरच ते पाठिंबाचा निर्णय उलटलेला आहे, तो त्यांना निर्णय जाचक ठरलेला आहे. मग एकदा केलेली इतिहासात एकदा झालेली चूक परत संघ करेल का?
असं मला स्वतःला वाटत नाही. संघाचं समजा मोदी शहांशी पटत नसेल, समजा असं गृहीत धरू आपण, तर संघ वाट बघेल, संघ घाई करेल असं वाटत नाही. पुढच्या 29ला, 28, 29ला साधारणपणे मोदी निवृत्तच होणार आहेत. <clears throat> निवृत्त व्हावं त्यांनी जो नियम केलेला आहे त्याप्रमाणे मोदीजींना निवृत्त व्हावं लागणार आहे. तोपर्यंत संघ वाट बघू शकेल, पण संघ काही हातघाईवर येऊन असा निर्णय घेईल असं वाटत नाही. दुसरी एक आता चर्चा सुरू आहे की मुळात हे जे सरकार आहे हे कुबड्यांवर सरकार आहे. म्हणजेच मुख्य म्हणजे त्याचे कुबड्या कोणाचे आहेत <coughs> तर चंद्रबाबू नायडू <coughs> आणि नितीश कुमार बिहारचे, यांच्या त्या कुबड्यांवर हे सरकार आहे. त्यामुळे विरोधकांकडून, अर्थात विरोधकांचं नेतृत्व कोणाकडे, तर शरद पवार. म्हणजे राहुल गांधी विरोधी पक्षनेते असले तरी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये राहुल गांधींपेक्षा सरकार पाडणं बिडणं, ह्या सगळ्यामध्ये खाली खेचणं शरद पवारांना जास्त स्वारस्य असतं हे आजपर्यंत दिसून आलेलं आहे. त्यामुळे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली केंद्राचं सरकार पाडण्याचे प्रयत्न सुरू आहेत असंही बोललं जातं आहे. आणि ह्यांनी संपर्क कोणाशी केलेला आहे संपर्क, तर नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू. त्यांना थेट पंतप्रधानपद देऊ दोघांपैकी एकाला, म्हणजेच अर्थात कुणाला सिनियरिटीप्रमाणे तर नितीश कुमार यांना. आणि मग ते दोघं जर बाहेर पडले तर सरकार कोसळतंय आणि मग सरकार <clears throat> Nitish कुमारांच्या नेतृत्वाखाली सरकार इंडिया आघाडीचं बनू शकेल, अशा तऱ्हेचं पण चर्चा या माध्यमांमध्ये आलेल्या आहेत. परंतु मंडळी, सरकार कुबड्यांवर आहे हे करत आहे. भाजपचे 243 खासदार आहेत आणि त्यामध्ये 7 फक्त शिंदेंचे, म्हणजे 250 झाले. आणि पुढचे जे 22-23 खासदारांचा पाठिंबा आहे तो नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांचाच आहे. त्यामुळे सरकार हे चंद्रबाबू आणि नितीश कुमार यांच्यावर पूर्ण बहुमतापर्यंत पोहोचलेलं आहे हे खरंच आहे, हे पूर्णपणे सत्यच आहे, 100% सत्य आहे. परंतु ही सगळी कल्पना मोदी यांना नाही आहे का? मोदी सतर्क किंवा सावध नसतील का? त्यांना मुळामध्ये हे स्वतः किती उपद्रवी आहेत, म्हणजे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू किती उपद्रवी आहेत ह्याची आणि महत्त्वाकांक्षी किती आहेत हे त्यांना माहीत नाही आहे का? ह्या सगळ्याची त्यांना कल्पना आहे. परंतु दुसरी गोष्ट एक अशी आहे की शरद पवार हे एवढी खटपट का करत असतील, का करत असावेत? <clears throat> तर ती मोदीजींना कल्पना आहे की शरद पवार हे आजपर्यंत त्यांच्या प्रदीर्घ राजकारणाच्या कालखंडामध्ये सत्तेपासून फार काळ लांब राहिलेले नाही. सत्तेपासून शरद पवार हे फार काळ दूर राहू शकत नाही. आणि 2014पासून केंद्रामध्ये सत्तेपासून दूर आहेत आज गेले 10 वर्ष. आणि महाराष्ट्रामध्ये विचार केला तर 2.5 वर्ष सोडली मधली तर जवळजवळ 7.5 वर्ष ते सत्तेपासून दूर आहेत. <clears throat> त्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू असणार शरद पवारांचे, हे खरीच गोष्ट आहे. पण मुळामध्ये मोदी हे सावध आहे. आता आणि त्याप्रमाणेच ते पावलं टाकणार आहेत याची सगळ्याची त्यांना कल्पना आहे. आता मुळामध्ये नरेंद्र मोदींनी स्वतः एक नियम केलेला आहे की 75 नंतर राजकारणात फारशी मोठी पदं स्वीकारायची नाहीत, पक्षाचं फक्त सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करावं असा मोदीजींनी एक 2014ला सत्तेवर आल्यानंतर ते नियम काढला, अलिखित नियम आपण म्हणू त्याला. <clears throat> आणि त्याप्रमाणे त्यांनी अनेकांना त्यातून त्यांनी निवृत्त केलंही, निवृत्त व्हायला भाग पाडलं. स्वतः मोदी याला अपवाद असणार आहेत का? कारण आज मोदींचं वय हे 74 आहे आणि 2029पर्यंत ते साधारणपणे 79 वर्षाचे असणार आहेत. मग तोपर्यंत निवृत्त ते त्याच्या आतच ते निवृत्त होतील. अनेक राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे <coughs> की मोदीजी हे 2029 पूर्वी <coughs> म्हणजे 2028लाच निवृत्त होतील असं अनेक राजकीय तज्ज्ञांचंच म्हणणं आहे. मग तज्ज्ञांचं म्हणणं हे जर खरं मानलं आपण तर मग पंतप्रधान वर्ष दीड वर्ष होणार कोण, कोण राहणार पंतप्रधान पदावर, असा एक प्रश्न येतो. म्हणजे कार्यकाळ 29पर्यंत पूर्ण करणार नाहीत असं अनेक तज्ज्ञांचं, राजकीय तज्ज्ञांचं मत बनलेलं आहे. आणि हे जे नितीश कुमार आणि चंद्रबाबू आहेत हे काही सुखासुखी नरेंद्र मोदीजींना त्यांनी पाठिंबा दिलेला नसावा हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे त्यांना कोणत्या तरी मधाचं बोट लावल्याशिवाय ते खुश राहणार नाही हेही मोदीजींना माहिती आहे. शिवाय त्यांच्या मोदीजींकडून नितीश कुमार यांनी आणि चंद्रबाबूंनी आश्वासने, भरघोस आश्वासने म्हणजे योजना वगैरे पदरात पडून निधी योजना वेगवेगळ्या प्रकारच्या राज्यासाठी आपल्या त्या पदरात पडून ते घेणारच, पण त्या व्यतिरिक्तही केंद्रातल्या मोठ्या पदांची काही आश्वासनही मोदींनी त्यांना दिली असतील किंवा अशी आश्वासनं कबूल करूनच त्यांनी त्याला ह्यांना पाठिंबा दिला असेल असंही काही आहे. त्यामुळे मोदीजी 2028ला निवृत्त होऊन, म्हणजे आत्ता नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू जर गेले सोडून तर काय होईल हे मोदीजींना चांगलं माहिती आहे. त्यामुळेच मोदीजी असाही विचार करू शकतात की 2028 नंतर वर्ष दीड वर्ष साधारणपणे वर्ष ते दीड वर्ष नितीश कुमार यांना पंतप्रधान पदाची ते ऑफर देऊ शकतात का, असंही होऊ शकतं. कारण ते तसं जर वचन त्यांनी दिलेलं नसेल, आश्वासन दिलेलं नसेल तर ते राहणार नाहीत. कारण चंद्रबाबू आणि नितीश कुमार हे काही संत नाही आहेत, हे काही संत नाही आहेत की सगळं सोडून ते राजकारणात आलेले आहेत. त्यामुळे ही सगळी कल्पना ही ह्यांना मोदीजींना आहे आणि तशी त्यांनी कल्पना किंवा आश्वासन त्यांनी हे नितीश कुमार यांना दिलेलं असावं आणि त्या आश्वासनाच्या जोरावरच, बळावरच नितीश कुमार आणि चंद्रबाबू हे पुढची 3.5-4 वर्षे तरी मोदीजींना पाठिंबा देऊ शकतात.
आणि मोदीजीही त्यामुळेच केवळ सुखेनेवर राज्य करू शकतात किंवा पदावर राहू शकतात. त्यामुळे मंडळी, यावर आपल्याला काय वाटतं की 2029पर्यंत मोदी पंतप्रधान राहतील का, की ते नंतर वर्षभर इंडिया आघाडीच्या हातात कार्यभार जाऊ नये म्हणून ते आत्तापासूनच त्यांनी यांना सांगून ठेवलं असेल, नितीश कुमार यांना आश्वासित केलं असेल की तुम्हाला वर्ष दीड वर्षासाठी पंतप्रधान पदाचा काळ हा मी देऊ शकेन. आपल्याला याच्यावर काय वाटतं? आपण नक्की आपला अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.